शेवटच्या 2 उलट्या मला रक्ताच्या झाल्या आणि मंगळवारपासून दुखत होते ती गुरुवारी जन्म झाली तिचा. आम्ही तिथं रिक्षावाल्याला विचारलं, म्हटलं आम्हाला शिवाजीनगरला जायचं आहे. काय हाकेच्या अंतरावरच होतं शिवाजीनगर, तरी पण आम्हाला माहिती नसल्यामुळे तर आम्ही रिक्षा केला. बघत होती ती पहिल्यांदा तिने माझ्याकडे एवढ्या आशेने बघितलं की म्हणजे तिला असं वाटायचं की आता माझं काहीतरी कर आई माझ्यासाठी. ती एवढा तिला त्रास होत होता, मला पण नाही. ते म्हटले तुमच्या हाकेच्या अंतरावरच सगळे नातेवाईक वगैरे आहेत, काही कुणाला घाबरायची गरज नाही. तर हाय, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर आज घरी लाईट नाही आहे, त्याच्यामुळे मग मी गाडीतच व्हिडिओ शूट करते. तर पाठीमागं सांगितलेल्या व्हिडिओप्रमाणे माझ्या चुलत्यांनी यांना घेऊन आले, पुण्याला घेऊन आले. पुण्याला घेऊन आल्यानंतर आहे ना, ह्यांना त्यांच्या ओळखीने कुठंतरी कामाला लावलं आणि काही दिवस थोडे थोडे दिवस त्यांनी त्यांच्याकडे ठेवून घेतलं. त्याच्यानंतर मग ह्यांना रूम करून दिली. रूम करून दिल्याच्यानंतर ज्यावेळेस ते इकडं आले होते ना, त्यावेळेस माझी छोटी मुलगी 3 महिन्याची पोटात होती माझ्या. तर 4 महिने झाले ह्यांना इकडे येऊन, पण काही म्हणजे फोन वगैरे काहीच नव्हता. कसे राहतात काय राहतात ते काहीच माहिती नव्हतं. आणि मग माझा भाऊ आणि मी इकडं निघालो, पुण्याला यायला निघालो. पण एसटीत माझ्या एवढ्या उलट्या झाल्या, एवढ्या उलट्या झाल्या की अक्षरशः ना माझ्या शेवटच्या 2 उलट्या रक्ताच्या झाल्या. एवढे मी खाल्लं वगैरे काहीच नव्हतं आणि फक्त यांना भेटायची ओढ होती मला. विटनेस वगैरे तसलं 7 महिन्याचं बाळ पोटात होतं तरी पण मला काहीच जाणवलं नाही, विटनेस वगैरे काहीच नाही. फक्त यांना भेटायचं एवढीच ओढ होती मला, पुण्याला यायचं आणि हे कसे आहेत काय आहेत एवढंच बघायचं ओढ होती. तर आम्ही शिवाजीनगरला उतरलो, माझा भाऊ आणि मी उतरलो, माझा भाऊ आणि मी. तर शिवाजीनगर पलीकडच्या साईडला होतं, तर आम्ही रोडच्या या साईडला उतरलो आणि जे पलीकडच्या साईडला शिवाजीनगर होतं, तरी पण आम्हाला माहिती नसल्यामुळं आम्ही तिथं रिक्षावाल्याला विचारलं, म्हटलं आम्हाला शिवाजीनगरला जायचं आहे. काय हाकेच्या अंतरावरच होतं शिवाजीनगर, तरी पण आम्हाला माहिती नसल्यामुळे तर आम्ही रिक्षा केला. तर तिथून आम्ही शिवाजीनगरला गेलो. फक्त त्यांनी एक युटर्न घेतला आणि आम्हाला शिवाजीनगरला सोडलं. 70-75 रुपये काहीतरी घेतले असतील माझ्या भावाकडून त्यावेळेस त्यांनी. तर आम्ही आलो परत वाकलला आलो. तर ह्यांनी रूम केली होती, मला तर काही माहिती नव्हतं. मग आमच्या चुलतीच्या तिथं थोडे वेळ थांबले. परत मग आमच्या चुलतीला विचारलं, म्हटलं हे कुठे आहेत काय का, तर ह्यांचे कपडे वगैरे काहीच घरात दिसत नव्हते. मग परत ते म्हटलं, आमची चुलती म्हटली की ते त्यांनी रूम केली दुसरी आणि ते तिकडेच राहायला. तर ह्यांनी एक 4 महिने राहिल्यानंतर फक्त 200-200 करून 800 रुपये साठवले होते. पण ते नाही दिले त्यांनी, मी पण नाही मागितले त्यांना. का तर मी ज्यावेळेस इकडं 4 महिने इकडं होते ना, त्यावेळेस आहे ना माझ्या मी दुसऱ्याच्या इथं कामाला जाऊन जाऊन मी जवळजवळ 1200 रुपये काहीतरी साठवले होते आणि ह्यांनी 800 रुपये साठवले होते. 2000 झाले असते, पण त्यांनी मला ते 800 रुपये नाही दिले आणि मी पण काय नाही मागितले. मला पण त्यावेळेस गरज नाही वाटली की पैसे, असं वाटत होतं की नाही यांच्याकडे राहू द्या. मग त्यांनी पण नाही दिले आणि मी पण नाही मागितले. मग 2-3 दिवस राहिलो आम्ही आणि परत मग आलो, गावाकडे आलो. गावाकडे आल्यानंतर आहे ना मला म्हणजे त्यावेळेस 7वा महिना चालू होता. परत मग 2 महिने गेले. मग 21 ऑक्टोबर 2003मध्ये दुसऱ्या मुलीला जन्म दिला मी. आणि एवढं गोंडस बाळ आहे ना ते, एवढं गोंडस बाळ होतं. पहिली मुलगी 400 ग्रामची होती आणि ही 3.5 किलोची, 3.5 किलोचं बाळ झालं हे. आणि जेवढ्या आईच्या अपेक्षा असतात, जेवढ्या आईला असं वाटतं की माझं बाळ असंच असायला पाहिजे, ते माझं बाळ तसंच होतं. आणि खूप सुंदर होती ती, खूप म्हणजे खूप सुंदर बाळ झालं. खूप सुंदर बाळाला जन्म दिला होता मी. 21 ऑक्टोबर 2003मध्ये माझ्या छोट्या मुलीचा जन्म झाला आणि ती आणखीन पण ती तेवढी सुंदर आहे आणि जेवढी दिसायला सुंदर आहे तेवढीच मनाने पण ती खूप खूप छान आहे. तर ती 2 महिन्याची झाल्यानंतर आहे ना, ते पहिल्यांदा ती एवढी रडली असेल, काय माहिती तिला काय झालं होतं, तिच्या पोटात दुखत होतं का ते काहीच माहिती नाही मला. आणि म्हणजे कशासाठी ती एवढी रडली, खूप जास्त रडत होती. आणि 2च दिवसात तिची तब्येत एवढी कमी झाली की खूप हलकी लागायला लागली. आणि आम्हाला तिथं आमच्या तिथं शेंडीला ना दत्ताचं मंदिर आहे. शेंडी म्हणजे गाव आहे एक छोटंसं, तिथं दत्ताचं मंदिर आहे. तिथली यात्रा होती, आम्हाला तिथं यात्रेला गेलो होतो. तिकडून आल्यानंतर ती एवढी रडली की अक्षरशः माझ्याकडे ती एवढंसं असं तोंड करून माझ्याकडे ती अशी म्हणजे आशेने बघत होती. ती पहिल्यांदा तिने माझ्याकडे एवढ्या आशेने बघितली की म्हणजे तिला असं वाटायचं की आता माझं काहीतरी कर आई माझ्यासाठी. ती एवढा तिला त्रास होत होता, मला पण नाही माहिती की तिला कशाचा त्रास होत होता. आणि परत मग आईने नजर वगैरे काढली, त्यांनी मग राहून गेली. आई तर तिची रोजच नजर काढायची, का तर ती तेवढी क्यूटच होती दिसायला. आणि मग त्याच्यानंतर ते 400 ग्रामचं बाळ होतं ते आणि ही 3.5 किलोची, ती मी हिच्यामध्ये खुश होते. आणि ही आपलं ही झाली आता छोटं बाळ झालं, त्याच्यामुळं ही माझी मोठी मुलगी इकडं तिकडं इकडं तिकडं फिरायची, इकडं तिकडं खाऊन वगैरे मस्तपैकी ती पण खूप जाडी झाली मग त्यावेळेस. आणि मग दोन्ही पण असे क्यूट क्यूट माझे बाळ खूप खूप छान होते. आणि मग 1 वर्ष झालं बाळाला, माझ्या 1 वर्ष झालं तरी पण मला म्हणजे न्यायला आले इकडून कोण न्यायला वगैरे कोणीच आलं नाही. मग शेवटी माझ्या वडिलांनी, माझा भाऊ ट्रकवर होता ना, तर त्या ट्रकमध्ये तिकडं आला होता ट्रक, तर त्याच्यामध्ये बसून आम्ही मग पुण्याला आलो. माझा एक पत्रकार भाऊ आहे आणि तो एक, आणि माझा मावशीचा मुलगा एक इथं इथं जो आमच्याकडे राहतो, आमच्या म्हणजे आमच्याच गावात मावशी माझी, त्या मावशीचा मुलगा एक. आम्ही इकडं आलो तर तर आई तर गावाला गेली, माझ्या मोठ्या मुलीला घेऊन गावाला गेली. मग छोटी मुलगी, मी आणि हे आम्ही एक अशी रूम होती तिथं की तिथं संडास, बाथरूम, पाणी वगैरे काहीच नव्हतं. त्या रूमला भाडं होतं 350 रुपये आणि तसं राहत होते मी 350 रुपयात. पण असं काही नाही, पहिल्यापेक्षा तर परिस्थिती चांगली होती. का तर खायला खायला वगैरे तर सगळं व्यवस्थित होतं, खायला प्यायला व्यवस्थित होतं. आज तर आम्ही माड्याला होतोत ना, आम्ही माड्याला मला खायला पण नसायचं. त्याच्यापेक्षा तर परिस्थिती खूपच छान होती. म्हणजे पत्र्याचीच रूम होती, 350 रुपये भाडं होतं मला. आणि त्याच्यातही ना आमच्या दादाला वहिनीला तिकडं ते पण त्यावेळेस, आता त्यांची स्वतःची घर आहेत, पण त्यावेळेस त्यांना पण भाड्यानेच राहायचे. त्यांच्या रूमला होतं 600 रुपये भाडं आणि मला होतं 350 रुपये. तर मी वहिनीला म्हटलं, वहिनी हे 600 रुपये भाडं मला खूप जास्त होतं आहे, तर मला मी हे स्लॅबची रूम कधीच करून राहणार नाही. पण अशी वेळ आली एक वेळेस की मी 9,000 रुपये भाडं देऊन मी 1 BHKला 9,000 रुपये भाडं देऊन मी भाड्याने राहिले होते. आणि जे त्यावेळेस मला 600 रुपये पण भाडं देऊ वाटत नव्हतं. 350 रुपये ठीक होतं ना, 350 रुपयेच मला खूप जास्त वाटायचे. दिवाळीच्या वेळेस पण तर आम्ही 350 रुपये पण त्या घरमालकाला द्यायचो नाही. का तर म्हणायचो आम्ही कलर दिला, हे झालं ते झालं, ते 350 रुपये पण आम्ही द्यायचो नाही. त्याच्यानंतर आहे ना असंच झालं. मग माझी मुलगी 2 वर्षाची झाली. 2 वर्षाची झाल्यानंतर आहे ना मग मी एक दिवस म्हणजे मला काम तर करायचंच होतं ना, कुठं नाही कुठं काम करायचंच होतं. तर माझ्या भावाची सासू, त्यावेळेस माझ्या भावाची सासू नव्हती, ती अशीच ओळखीचेच होते. तर ते जात होते, असे बिगाऱ्याच्या कामाला जात होते ते. तर ते म्हटले चला म्हटले. तर मी गेले त्यांच्यासोबत, एक दिवसच गेले कामाला, बिगाऱ्याचं काम केलं मी, एकच दिवस केलं पण केलं. आणि मग ह्यांना काय ते पसंत नव्हतं, मी बिगाऱ्याच्या कामाला वगैरे जाते हे त्यांना अजिबात पसंत नव्हतं. तर ते मला बोलले वगैरे. ज्या दिवशी एक दिवस गेले ना त्यावेळेस ते मला बोलले नाही, काही नाही. आणि ह्या त्यांना गुरुवारी सुट्टी होती ना, मग माझ्या मुलीला मी गुरुवारी त्यांच्याकडं ठेवलं आणि मी गेले बिगाऱ्याच्या कामाला. तिसऱ्या मजल्यावरती विटा विटा वाळूची पोती घेऊन तिसऱ्या मजल्यावरती पोचायची होती. मग तेवढं एक दिवस तेवढंच काम केलं. दुसऱ्या दिवशी ते गवंड्याच्या हाताखाली वगैरे काम करायचं होतं, पण त्या दिवशी ते तेवढं एक वाळू विटावरती नेऊन टाकल्या तिसऱ्या मजल्यावरती. आणि मग एवढा त्रास व्हायला लागला, अंग वगैरे दुखायला लागलं. मग मी काही त्यावेळेस गेले नाही कामाला. त्याच्यानंतर आहे ना मग आमच्या तिथं तर आहे ना मग ते काय मला नाही, मला पण नाही बरोबर वाटलं. आणि ते बांधकामाचं काम होतं ते, आणि ह्यांना पण हे तर पण काय रुसलेले होते, पण मला काय बोलत नव्हते. मग म्हटलं ठीक आहे, नाही तर नाही. मग परत आमच्या तिथं शेजारी एक मावशी होत्या, मग त्या म्हटल्या तुला कामाला यायचं असलं तर चल म्हटल्या, बाळाला पण तुझ्यासोबतच राहील. आणि मग आम्ही नर्सरीमध्ये कामाला जायचे. मग 80 रुपये वगैरे असे पडायचे दिवसाला 80 रुपये असे. मग तिथं पण एक 8 दिवस गेले, कामाला गेले. म्हणजे जसं 30 रुपयाला 100 पिशव्या भरायच्या होत्या. आणि त्यावेळेस माझी ही मुलगी ना, बाहेरचं वातावरण नर्सरीतलं असं थोडं जरा थोडं थंड वगैरे असतं ना, मग तिला ताप आला, सर्दी खोकला ताप खूप झाला. म्हणजे एवढी आजारी पडली ना ती की पण मला कामाच्या पुढं काहीच नव्हतं कळत आहे. म्हणजे एवढं पण एवढं त्यावेळेस नॉलेजच नव्हतं की तिला दवाखान्यात न्यावं असं तसं. मग ती एवढं तिला ताप आलेला होता ना, मग ते बाईनी बघितलं एका की ती म्हणजे मी काम करत होते आणि ती उठून बसली इकडं, मी तिला झोपवलं होतं. तर तिने घेतलं आणि माझ्या ती म्हणली, अगं किती ताप आला हिला, हिला दवाखान्यात घेऊन जा, नाही तर तुझ्या काम केलेल्याचा काय उपयोग नाही व्हायचा. म्हटली ही चांगलं एवढं गोंडस बाळ तू हातातून घालवशील. तर ह्याच्या पुढचा प्रवास मी तुमच्यासोबत शेअर करेल. बाय.